आवाजाहून तुम्हाला लक्षात आला असेल, मस्त खुसखुशीत हे भाकरवडी झालेली आहे. दिवाळीच्या फराळामध्ये वेगवेगळे पदार्थ केले जाते, तर आज आपण मस्त अशी भाकरवडी कसं करायचं घरच्या घरी ते पाहूया. इथे मी पाव किलो इतकं मैदा घेतलेला आहे, तर कप न मोजल्यास दोन कप इतकं आहे आणि त्याचबरोबर साधारण तीन चमचे चणा डाळीचं पीठ आणि त्याचबरोबर दोन चमचे इतकं इथे मी तांदळाचं पीठ, अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. सगळे कोरडे जिन्नस पहिल्यांदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी साधारण पाच चमचे कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते तेलाचं मोहन या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने सगळं चोळून व्यवस्थित पिठाला हे मोहन किंवा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी आपली भाकरवडी खुसखुशीत तयार होते. या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित याला तेल लावून घेतल्यानंतर गरजेपुरतं पाणी टाकून जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही या पद्धतीचं पीठ आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही पातळ पीठ तिंबताल तर व्यवस्थित असा रोल होणार नाही आणि त्या उलट जर घट्ट पीठ तिंबून ठेवताल तर जेव्हा आपण यामध्ये भाकरवडीचा जे मसाला भरतो त्यावेळेस व्यवस्थित रोल करता येणार नाही, फाटून जाईल. तर या इथे लागेल तसं पाण्याचा वापर करून इथे मी छान असं पिठाचा उंडा तिंबून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता जरासा वेळ आपल्याला झाकून ठेवूया आणि यासाठी मसाला तयार करून घेऊया. बाकरवडीसाठी इथे मी मसाला तयार करून घेण्यासाठी एका पॅनमध्ये साधारण दीड चमचा इतकं जिरे टाकून घेतलेलं आहे आणि दोन चमचे धने टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच यामध्ये एक चमचाभर बडीशेप टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर हे सगळं आता गॅसचा फ्लेम कमी करून हलकंसं सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून भाजायचा आहे, मोठ्या गॅसवर भाजायचं नाही. मोठ्या गॅसवर भाजताल तर हे करपू शकतात. साधारण मिनिटभर भाजून घेतल्यानंतर यामध्ये तीन चमचे तीळ आणि एक चमचाभर खसखस टाकून घेतलेला आहे. तीळ आणि खसखस हे भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे थोडंसं भाजून झाल्यावर टाकलेलं आहे. या पद्धतीने तीळ आणि खसखस थोडंसं तडतडू लागलं की आपले सगळे जिन्नस भाजलं असं समजायचं. आता ताटामध्ये काढून घेऊया. सारख्याच पॅनमध्ये अर्धा कप इतकं सुक्या खोबऱ्याचा खीस टाकून घेतलेला आहे. आता याला सुद्धा छान असं हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर परतवायचं नाही, नाहीतर करपू शकतो. हलकंसं या पद्धतीने गुलाबी रंगावर झाल्यानंतर आता ताटामध्ये काढून घेऊया. याच पॅनमध्ये इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, तर कवळ्या देठासहित टाकून घेतलेले आहे. तर देठ जास्त जाड असलेली घ्यायचं नाही, हलकंसं कवळे असलेले घेऊ शकता. तर यातलं ओलावा न कमी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं, हलकंसं कुरकुरीत होईपर्यंत.
या भाजून घेतलेले सगळे जिन्नस ताटामध्ये थंड करायसाठी ठेवलेलं होतं. कोथिंबीरसुद्धा छान कुरकुरीत भाजले गेलेले आहे, येथे तुम्ही बघू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस टाकून घेतलेले आहे. सोबतच चमचाभर इथे मी साखर टाकून घेतलेली आहे आणि त्यासोबत इथे मी पाव चमचा हळद या ठिकाणी टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. चमचाभर इथे मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि पाव चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे. एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे रंग छान येण्यासाठी आणि त्यासोबत चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आंबट गोड अशा चवीचं हे भाकरवडी असते, त्यामुळे अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. इथे मी कपभर इतकं हे बारीक शेव घेतलेलं आहे किंवा याला नायलॉन शेवसुद्धा म्हटलं जातं. यामधलं अर्ध मी शेव या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून थोडंसं जाडसर असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जर नायलॉन शेव भेटत नसेल तर मोरा शेवसुद्धा वापरू शकता. तर याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे शिल्लक राहिलेलं शेवसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. बाकरवडीचा मसाला तयार झालेला आहे. तर पीठसुद्धा छान असं भिजल्या गेलेलं आहे. एकदा पूर्ण छान व्यवस्थित मळून घेऊया आणि याचे छोटे छोटे लाट्या करून घेऊया किंवा उंडे तयार करून घेऊया. तर पोळपाट आपला लहान असतो त्यामुळे छोटे छोटे लाट्या करून घेत आहे. जर मोठा पोळपाट किंवा चॉपिंग बोर्ड घेत असाल तर मोठे उंडे करून घेतलं तर काही हरकत नाही. तर पेढ्याप्रमाणे याला गोल आकार देऊन घ्यायचं. त्यानंतर छान अशी पोळी लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीची पोळी आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बाकरवडीसाठी लाटून घेणारी जे चपाती किंवा पोळी आहे ते जर तुम्ही जाड लाटताल तर या ठिकाणी जेव्हा आपण रोल करतो त्यावेळेस जास्तीचा जाड असं लेअर तयार होतो आणि अगदी पातळ असं लाटून घेताल तर जेव्हा आपण यामध्ये जे सारण भरतो त्यावेळेस फोल्ड करतो त्यावेळेस ह्या पोळीला चिरा पडू शकतात. त्यासाठी या पद्धतीने अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही या पद्धतीचं पोळी लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी साधारण चमचाभर इतकं चिंचेची चटणी टाकून घेतलेली आहे. याची रेसिपी मी अगोदर पोस्ट केलेली आहे. चिंचेची चटणी छान व्यवस्थित या पातीला लावून घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्तीचं आंबट आवडत असेल तर आणखीन अर्धा चमचा वाढवू शकता. तर तयार करून घेतलेला जे मसाला होता साधारण तीन ते चार चमचे यावर पसरून घेतलेला आहे. तर पोळीवर सगळीकडून कडेपर्यंत पसरायचं नाही, थोडंसं आपल्याला अंतर ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण रोल करतो त्यावेळेस यामधला मसाला बाहेर पडणार नाही. या पद्धतीने साधारण एक अर्धा इंच उरेल इतपत मी ठेवून मग मसाला व्यवस्थित पसरून घेतलेला आहे. हाताने छान थापून घ्यायचं म्हणजे मसाला व्यवस्थित चिटकेल. त्यानंतर याला रोल करून घ्यायचं. तर रोल करते वेळेस मात्र अगदी जवळजवळ करायचं, यामध्ये हवा भरू द्यायचं नाही. तर हवा जर भरली तर रोल व्यवस्थित होणार नाही. कट केल्यानंतर जेव्हा आपण तेलात तळतो त्यावेळेस त्याचा मसाला सगळं तेलामध्ये निघून जाईल. यासाठी इथे आपल्याला लक्षपूर्वक व्यवस्थित असं पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. अगदी वेळ लागला तर लागला, पण हळून आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित रोल करून घेतल्यानंतर याच्या कडा छान चिटकावे म्हणून थोडंसं याला याचा हात लावून याला चिटकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित चिटकून घेतल्यानंतर हाताने थोडंसं याला छान दाब देऊन एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे मध्ये हवा वगैरे भरलेली असेल तर छान याला चिटकल्या जाते. तर या ठिकाणी सगळं हलक्या हाताने करून घ्यायचं, अगदी जोर द्यायचा नाही, फक्त यामधला हवा आपल्याला बाहेर काढायचा आहे. त्यानंतर आता ह्या ठिकाणी तुम्ही जर हे रोल जे आहे थोडंसं हलक्या हाताने मध्यभागी जर तुम्हाला जाड वाटत असेल तर थोडंसं रोल करून घेतलं तरीही चालतो. तर या ठिकाणी याच्याकडे या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे, कारण आपण साईडला थोडंसं जागा रिकामी सोडलेली होती, त्यामुळे सारण वगैरे भरलेलं नव्हतं, रिकामच होतं, त्यामुळे जास्तीचं सारण नसतो, त्यासाठी सुरुवातीला त्याच्या कडा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर साधारण दीड दीड इंच येईल इतपत जागा सोडून मी इथे कट करून घेत आहे. तर तुम्हाला बाकरवडी कितपत मोठी छोटी आवडते त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. या पद्धतीने इथे कट करून घेतल्यानंतर आता हे बाकरवडी तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित रोल केल्यामुळे याला जे मसाला आहे छान व्यवस्थित चिटकून आहे. जर तुम्ही व्यवस्थित रोल केलेला नसेल तर यामध्ये अंतर दिसू शकतो. या ठिकाणी या पद्धतीने हाताने हलकंसं दाब देऊन घ्यायचं, म्हणजे वरी मसाला आलेला असेल तर ते मध्ये निघून जाईल. आता इथे काही बाकरवडी मी तयार करून घेतलेला आहे, अर्ध्या उंड्याचे किंवा अर्ध्या पिठाचे मी हे बाकरवडी तयार करून घेतलेले आहे. आता तळून घेऊया. तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. तेल मध्यम गरम झालं की यामध्ये आपल्याला बाकरवडी टाकून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत गरम असले तेव्हा जर तुम्ही तेलात हे बाकरवडी टाकताल तर लगेचच लाल पडतात आणि थंड झाल्यानंतर नरम पडतात. यासाठी या पद्धतीने मध्यम तेल गरम झालं की आपल्याला हे बाकरवडी या तेलात टाकून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅसवर आपल्याला हे बाकरवडी तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला चमचा वगैरे लावायचं नाही. थोडंसं हे सेट झालं किंवा थोडंसं तळून झालं की आपल्याला चमच्याने पलटून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, जेव्हा आपण रोल करतो त्यावेळेस व्यवस्थित रोल झालं की त्यामधलं सारण जे आहे बाहेर निघणार नाही. रोल जर व्यवस्थित नाही केला तर त्यामध्ये अंतर येऊ शकतो आणि सारण बाहेर येऊ शकतो. तुम्ही इथे बघू शकता आपण केलेला रोल अगदी व्यवस्थित आहे, त्यामुळे यामधलं सारण निघत नाही, हे मात्र गोष्ट लक्षात ठेवा. तर या ठिकाणी अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सगळं पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत अगदी कमी गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर इथे आपले हे बाकरवडी तळून झालेले आहे, तुम्ही बघू शकता अगदी मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचे हे बाकरवडी तयार झालेले आहे. याच पद्धतीने सगळे बाकरवडी आपल्याला तळून घ्यायचं आहे. दिवाळीच्या फराळाच्या पदार्थामध्ये वेगवेगळे पदार्थ आपण करतोच, या पद्धतीने बाकरवडी एकदा नक्की करून पहा. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.